उच्च शिक्षित आहे. BCom झाल्यानंतर युनायटेड किंगडमला जाऊन युनिव्हर्सिटी ऑफ सदरलँड येथून त्यांनी MBAचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यांनी राजकीय सहकार क्षेत्राचा वारसा, PN Patil साहेबांचा वारसा त्यांना आहे. त्यांचे आजोबा त्या ठिकाणी श्रीपतराव, कैलासवासी श्रीपतराव दादा बोंद्रे हे 5 वेळेला तिकडनं आमदार झालेले आहेत. त्यांनी पण म्हणजे आजोबांच्याकडनं वारसा आला, वडिलांचा वारसा आहे. तुमच्या सगळ्यांच्या सहवासात ते लहानाचे मोठे झाले. राजेश पाटील असतील, आमचे राहुल भैया असतील, आणि त्याच्यामुळं या सगळ्याचा वारसा त्यांना मिळालेला असल्यामुळं ते तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व जिल्हा परिषदेमध्ये. मला कोणी सांगितलं, दादा जिल्हा परिषदेत त्या वर्षी सर्वात जास्त मताधिक्यांनी निवडून आलेला एकमेव उमेदवार म्हणून राहुल भैयांची त्या ठिकाणी ओळख आहे. पण जरा विधानसभेला तुम्ही कमी पडला. इथं टाळ्या वाजवायच्या आधी तिथं जरा शिक्के सगळ्यांना आणून बटणं दाबली असती तर त्या पद्धतीनं. अरे होय, मी मगाशी सांगितलं ना, काही स्टॅम्पवर लिहून देऊ, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त राहुल भैयाच्या पाठीशी राहा. जिथं जिथं घड्याळाचे उमेदवार उभे केले जातील ते उमेदवार म्हणजे राहुल भैया आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आणि त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करायचं. आणि ह्या पद्धतीनं त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद पण भूषवलेलं तुम्ही सगळ्यांनी अनुभवलंय, कोल्हापूरवासियांनी बघितलंय. म्हणजे त्यांची आता जिल्हा परिषद झाली, इथलं सगळं झालंय, आता तिकडं विधिमंडळ तिथं वाट बघतंय. त्याच्यामुळं तुम्ही, अरे थांब रे बाबा, तू माझी लिंक तोडतोय, मग लिंक तुटली की माझा मूड गेला, मूड गेला की मग तुझं काय खरं नाही. तर त्याच्यामुळं आपण काही काळजी करू नका. 10 वर्षापासून राजीव जी सहकारी सूतगिरणी आपली दिंड नेरलीची आहे, ती चेअरमन म्हणून त्यांनी उत्तम पद्धतीनं काम केलं. श्रीपतराव दादा सहकारी बँकेचे संचालक आहे, अनेक पुरस्कार त्यांना आतापर्यंत मिळाले. अशा पद्धतीनं अनेक दिवस माझ्या मनामध्ये असणारं गोष्ट आज घडलेली आहे. मी मुश्रीफ साहेबांना नेहमी म्हणायचो, अहो तुम्ही इतक्या वेळेला निवडून आला, इतक्या वेळेला मंत्री केला, अहो ती राहुल भैयाला आपल्याकडे आणायचा प्रयत्न करा. ते म्हणायचे चाललंय चाललंय चाललंय. मी व्यवस्थितपणे नियोजन माझं चाललेलं आहे. आणि हे सगळं करताना राहुल भैयांनी मला सांगितलं, दादा तुम्ही इथं कुठल्याही परिस्थितीत मी माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा निर्णय मी घेणार नाही. एवढं तुमच्या सगळ्यांना मानणारा हा नेता आहे. एखादा नेता म्हणला असता काय मी ठरवेल तसं माझी जनता मागे येईल, नाही तसं त्यांनी सांगितलं, मला वेळ द्या, माझं मन जरी काही सांगत असलं तर ज्या जनतेमुळं आज मी करवीरमध्ये, कोल्हापूरवासियांच्यामध्ये, त्यांच्या विश्वासाला मला कुठला तडा जाऊन द्यायचा नाही, त्यांचा विश्वासघात करायचा नाही, आया बहिणींना पण कुठं मला अंतर पडून द्यायचं नाही. मी तरुण तरुणींना पण विश्वासात घेईन, वडीलधाऱ्यांचे पण आशीर्वाद घेईन आणि सगळ्यांच्या मध्ये त्या ठिकाणी समंजसपणा दाखवला, सर्वांनी सकारात्मक भूमिका घेतली तर मी हा निर्णय त्या बाबतीमध्ये घेईन. आणि अशा पद्धतीनं त्यांनी तो निर्णय घेतला. मला हे सांगितलं, मी त्यांना म्हणलं जेव्हा तुम्ही मला बोलवाल तेव्हा मी म्हणलं सोमवार, मंगळवार, बुधवार हा मी मुंबईमध्ये असतो, गुरुवार, शुक्रवार, शनिवार कधी बोलवा मी येतो. नाही म्हणले, मला सोमवारच पाहिजे आणि 25च तारीख पाहिजे आणि दुपारचीच वेळ पाहिजे आणि सडोलीतच करायचं आहे पक्षप्रवेश. काय काय होतं त्याच्या मागं मला काय माहीत नाही, पण त्यांनी सोमवार, आज माझा मंत्रालय चालू आहे, पण म्हणलं मंत्रालयामध्ये आजच्याऐवजी उद्या जाऊ, ह्या नेत्याचं स्वागत पहिल्यांदा करू. आणि त्यामुळं मी त्यांच्या आणि त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांच्या स्वागताच्या करता, तुमच्या स्वागताच्या करता, कारण कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो. आम्ही किती काही फुशारकी मारली आणि मागं जनता नसेल तर कुत्रं रे आम्हाला विचारत नाही, कोण कुत्रं पण विचारत नाही. त्याच्यामुळं नेता हा जनता किंवा कार्यकर्त्यांच्या जेवढ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आज हा जनसमुदाय बघितल्यानंतर तरी ते पाऊस पण घाबरायचा, यावं का नाही यावं, यावं का नाही यावं, यावं का नाही यावं. आज राहुल भैयाचा कार्यक्रम आहे, आज करवीरकरांचा कार्यक्रम आहे. मागं 2, 3, 4 दिवस रोज पाऊस होता, आता आला, परंतु तुम्हाला थोडंसं खुश करण्याच्या करता थोडा आला होता, आता थांबलेला आहे, म्हणजे तो पण एक आनंद व्यक्त करतोय. ह्या पद्धतीनं मित्रांनो, तुम्ही अजिबात कुठल्याही प्रकारची मनात तुमच्या खंत राहणार नाही, अशा पद्धतीचं काम राहुल भैया, हसन मुश्रीफ साहेब, बाबासाहेब पाटील, केपी, आम्ही सगळेजण, राजेश पाटील, आपले भोगावती चेअरमन, त्यांचं सगळं बोर्ड, आम्ही सगळेजण मिळून करून दाखवू. तुम्ही काहीही मनात शंका कुशंका आणू नका, हलक्या कानाचा राहू नका. कुठंतरी कोणतरी सांगतं ना, ते असं म्हणत होता, ते तसं म्हणत होता. आपल्यात काही जण काड्या घालण्याचं काम करतील, आपल्यात कुठं ना कुठं अंतर पाडण्याचं काम करतील, दुही निर्माण करण्याचं काम करतील. परंतु जशी तुम्ही PN Patil साहेबांना साथ दिली, तशाच पद्धतीची साथ तुमच्या जीवात जीव असेपर्यंत राहुल भैया आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना द्या, अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. परवा दिवशी गणरायाचं स्वागत करायला उभा महाराष्ट्र आतुर झालेला आहे.
गणराय आपल्या 10 दिवसाच्या करता येणार आहे. त्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं देखील मी तमाम माझ्या कोल्हापूरवासियांना, महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.